Good morning all of you.
Yes.
मी निवास खवळे, कोल्हापूर, पण आता सध्या इथं सांगली जिल्हा कडेपूरमधून आहे. यात्रेनिमित्त गावी आलतो आणि महत्वाचं म्हणजे आज आमच्या लग्नाला 18 वर्ष पूर्ण झाली. त्यासाठी आम्ही आज वर्कआउट गाईड केला. तर सर, मी बाय बॅकग्राऊंड मी एक कोल्हापूरमध्ये फॅक्टरी मॅनेजर म्हणून काम करतोय. गेली 20 वर्ष कोल्हापुरातच आहे. त्याबरोबर आपल्या जर्नीशी जोडून मला सर आज 19 महिने झाले.
येस, क्या बात है, बहुत बढिया. म्हणजे जवळपास सरांना गोल्डन स्टार फॅमिलीला जॉईन करून 19 महिने कंप्लीट झालेत आणि बाय बॅकग्राऊंड एक मॅनेजर आहे. सर, या गोल्डन स्टार फॅमिली सोबत कशासाठी जॉईन केलं होतं आपण?
तर या गोल्डन स्टार फॅमिली सोबत मी माझ्या मिसेसचं वाढलेलं वजन आणि त्याबरोबर माझंही वजन वाढलंच होतं. पण खास करून मी मिसेससाठी जॉईन झालो आणि मिसेस बरोबर वर्कआउट करता करता माझं स्वतःचं 75 किलो वजन होतं सर, आज मी 66 किलोला आहे. माझं पण आज 11 किलो वेट लॉस झालेला आहे. पहिल्या 3 महिन्यातच माझा 11 किलो वेट लॉस केलेला आहे सर. Yes sir.
हा, पहिल्या 3 महिन्यामध्ये 11 kg fat loss झालेलं आहे आपलं. सर, या वजन तर कमी झालं त्याबद्दल प्रथम तुमचं अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. परंतु या वाढलेल्या वजनाबरोबर काही त्रास होता का सर आपल्याला?
तर मला या वाढलेल्या वजनाबरोबर भरपूर असे त्रास होते. मला कंटिन्यू असा पित्ताचा त्रास होता. माझ्या हातापायाला जळजळ येत होती. मीटिंग 10 वाजता असली की आम्ही 10 वाजता एसी मध्ये झोपून जायचो, पेंगत बसायचो, स्वतःला चिमटे काढायचं, उठायचं. टॉप मॅनेजर बरोबर मीटिंग असायची, आळस खूप यायचा. ड्युटीवरून 8 तास ड्युटी करून आले की हातपाय असे जळजळ व्हायचे की हातपायला तेल लावून रात्री थोड्याशिवाय झोप येत नव्हती सर. एवढे फार त्रास होत होते.
ओके, हा त्रास कधीपासून होत होता?
तर हा माझा त्रास एक 8 ते 9 वर्षापासून पूर्वी होत होता. कारण जेव्हापासून वजन वाढायला लागल्यानंतर मला हा त्रास झाला, त्याच्या अगोदर मला हा त्रास होत नव्हता सर.
येस. तर मग हेच ना कमी होण्यासाठी काही प्रयत्न करत होते का अगोदर?
येस सर, कमी होण्यासाठी ड्युटी 9:30ची 9ची असल्यामुळे मी सकाळी 6ला उठणे, कोल्हापुरात म्हणजे आम्ही इकडं बावडा नदीपासून ते शुगर मिल म्हणजे कोल्हापूरपर्यंत आम्ही पळत जायचो, म्हणजे डेली एक 6 किलोमीटर रनिंग व्हायचं माझं. पण त्या माध्यमातून वजन काही कमी होत नव्हतं, पण पोचवायलाच लागलो होतो. हळूहळू वजन वाढत होतं, कारण जरा वर्कआउट म्हणजे रनिंग करून आल्यानंतर खाणं पिणं, चहा, सकाळी पोहे, नाश्ता वगैरे ह्या गोष्टी असल्यामुळे वजन वाढत नव्हतं. कॅलरी बर्न व्हायच्या, पण इकडे कॅलरी इंटेक व्हायचा. प्रॉपर असं डाएट प्लॅनिंग काय नव्हतं.
ओके, त्यामुळे वजन काही कमी होत नव्हतं, परंतु
होतं.
मग आज या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये आपण 19 महिन्यापूर्वी आला होता, त्यावेळेस पहिल्या दिवशी किती वेळ वर्कआउट केला होता सर?
तर नव्हतं, मी पहिल्या वेळेस मी वर्कआउट करतच नव्हतो. म्हणजे माझे एक कोच आहेत मनीषा बांगर आणि अशोक बांगर सर, त्यांना मी खरंच प्रणाम करतो. कारण ज्या वेळेला मला वर्कआउटसाठी आम्हाला सांगायचे, सकाळी 5ला कॉल करायचे, पण आम्ही त्यांना कॉल केल्यानंतर उठायचो, कॉल चालू ठेवायचो, मोबाईल फिरवायचो आणि झोपून जायचो. असं डेली 10 ते 15 दिवस चालू होतं. आम्ही शेजारी शेजारी असल्यामुळे डेली मी कॉलवर दिसून नाही की यायचं, कडे वाजवायची, उठवायचं, परत जायचं, असं 15 दिवस चालू होतं. पण 15 दिवसानं माझे मला असं वाटायला लागलं की अरे हे आपली माणसं आपल्या ना रक्तातली ना कशाची, पण आपल्याला डेली चांगलं व्हावं किंवा आपण चांगल्या यासाठी हे प्रयत्न करतात, मग आपण का प्रयत्न करायचे नाही? मग आम्ही 15 दिवसानंतर हळूहळू वर्कआउट करायला लागलो. वर्कआउट केल्याच्या नंतर सर 5 मिनिटं 10 मिनिटं असा वर्कआउट करायला लागलो, पण त्यावेळेला काही एवढं काही जमत नव्हतं. पण तरी पण तसं करत करत पण जमत नव्हतं. ज्या वेळेला त्यांना सांगितल्यानंतर माझा डाएट प्लॅन त्यांनी करून दिला प्रॉपर असा, आणि त्यानंतर आम्ही पूर्ण तासभर असा वर्कआउट करू लागलो सर.
येस. त्यानंतर पूर्ण एक तासभर तुम्ही एक्सरसाइज करायला सुरुवात झाली आणि आज अमासिंग तुमचा 11 kg fat loss झालेला आहे. सुंदर ट्रान्सफॉर्मेशन तुमच्या बॉडीमध्ये झालेलं आहे. तर हा बदल या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये कशामुळे शक्य झालं?
सर खरंच ह्या गोल्डन स्टार फॅमिलीचं मी खरंच आभार मानतो किंवा माझ्या कोचचं पण मी आभार मानतो, कारण या गोल्डन स्टार फॅमिलीला आम्हाला जोडून दिलं. मग ह्या गोल्डन स्टार फॅमिलीच्या माध्यमातून माझं एवढं वेट उतरलं आणि याच्याबरोबर ह्या गोल्डन स्टार फॅमिलीवर आमच्या हातात दिलं हे अमृत. याला अमृत म्हणे सर, कारण हे अमृत म्हणजे 80% काम करते, 20% वर्कआउट, 80% हे अमृत जगातील नंबर 1 सकस संस्थेत आहार व 100% आपल्या कोचचं मार्गदर्शन असलं आणि स्वतःचा कॅमेरा चालू असला तर 100% आपल्यामध्ये बदल होऊ शकतोय. कारण आपला कॅमेरा बंद ठेवला तर माझ्या कोचला पहिले असं व्हायचं, मी माझा कॅमेरा बंद ठेवायचो आणि कोच मला हुडकत बसायचे, पण माझ्यातल्या चुका त्यांना दिसत नव्हत्या. ज्या वेळेला माझ्या कॅमेरा चालू केला आणि माझ्या चुका त्यांना दिसू लागल्या, त्यानंतरच खरी सर माझ्यामध्ये इम्प्रुव्हमेंट झाली.
क्या बात आहे. खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी डिस्क्लेमर देईल की सरांचा वैयक्तिक बदल आहे. पाहू शकतो आपण ज्यावेळेस सर गोल्डन स्टार फॅमिली बरोबर जॉईन झाले होते त्यावेळेस त्यांचं वाढलेलं वजन कशा पद्धतीने होतं, माझं कसं बॉडीमध्ये फॅट आणि आज फिटनेस मध्ये एकदम प्रॉपर बेली फॅट कमी करून एक 11 kgचा फॅट लॉस केला आहे आणि ज्या डिसऑर्डर होत्या त्या डिसऑर्डर पण संपूर्णपणे गेलेल्या आहेत. तर हा त्यांचा वैयक्तिक अनुभव आहे. प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. खूप खूप अभिनंदन निवास सर, या ठिकाणी तुमचं खूप सुंदर पद्धतीने आजचा वर्कआउट सुद्धा तुम्ही गाईड केलाय आणि आज लग्न वाढदिवसानिमित्त स्पेशली आपण वर्कआउट गाईड केलाय, त्याबद्दल प्रथमतः आपलं पुन्हा एकदा खूप मनपूर्वक अभिनंदन. या ठिकाणी आपण पाहू शकतो कशा पद्धतीने त्यांचे लाईफस्टाईल झाली होती आणि त्या लाईफस्टाईल बरोबर आज दोघांमध्ये छानसा बदल झालाय. लग्न वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला या फिटनेस फॅमिली, गोल्डन स्टार फॅमिलीच्या माध्यमातून.
Sir, thank you.
Yes, next जाऊया आपण मॅडम कडे, मॅडमचा एक्सपिरियन्स घेऊया. मानसिंग.